नवरात्रीमध्ये बायांचा वारा येतो किंवा अंगात येतो असं काही लोक म्हणतात.
ह्याला आपण ना दोन भागात आपण डिवाइड करूया अंगात येण्याला. माणसाच्या अंगात जे संचार होतो ते म्हणतात की बायांचा संचार होत असतो. सात बाया, मोठ्या बाया नाही, सात बायांचा संचार होत असतो, ज्या मोठ्या बायांच्या सेवेत असतात.
सात बाया.
कुठला तरी झाड असेल चाफ्याचं वगैरे, त्याच्या खाली संचार येतो काही लोकांना, किंवा धूप जाळल्यानंतर संचार येतो, बँड वाजल्यावर संचार येतो. तर ह्याचं आध्यात्मिक कारणं अशी आहेत काय, ते जे आपली जी दैवत आहेत, आपल्या आगरी, आपल्या कोळी, कुणबी, भंडारी समाजाची दैवत आहेत ना, ही बँडवर नाचणारी दैवत आहेत, यांना बँडची आवड असते.
हां.
आता संचार होण्यासाठी मला सांगा, आपल्यामध्ये कित्येक लोकांचे शरीर मन एवढी पवित्र आहेत का की स्वतः आदिशक्ती किंवा स्वतः खंडोबा महादेव जसा आहे तसा त्याच्या आत येईल. मग तो देव नाही येत, मग कोण येतो अंगात? मग काही वेळेला असं असतं की देवांचे जे हे सेविका आहेत, या बाया आहेत किंवा मग त्याचा अंश आहे तो आपल्या अंगात येतो, म्हणजे संचार होतो, त्याची ऊर्जेचा संचार होतो, स्पंदनांचा.
हां. हां.
पण अंगात येण्यामध्ये असे पण असे पण सापडलेले आहेत आजकाल की देवांचं सोंग घेऊन जे बाकीचे जी भूतखेत आहेत, प्रेत आहेत, त्यांचा पण संचार होतो आणि ते सांगतात मी अमुक अमुक देवी आहे, अमुक अमुक देव आहे. तो देव नसतो, तो ह्यांचा संचार असतो. देव येण्यासाठी तुला तसं सत्व पाळायला पाहिजे, तर तुझ्या अंगात तो त्या पूर्ण देव येणारच नाही. पहिली गोष्ट, त्याचं तेज येऊ शकतं, त्याची काही स्पंदने, त्याचे सेवक येऊ शकतात.
हं.
तेवढं तुझ्या सत्व, तुझी साधना आहे का की तू साक्षात तू आदिमाया तुझ्या आत येईल. ही अध्यात्माची बाजू झाली. सायंटिफिक त्याचा असं आहे, जिथे धूप जाळला जातो, धुपाचा घमघमाट असतो, जिथे घंटीनाद संबळाचा नाद असतो, किंवा जिथे फुलांचा सुवास असतो, किंवा ज्या महिलांना घरी काहीतरी त्रास असतो, सासूरवास तिला चालत नाही, छळ असतो, किंवा तिला असं वाटत असतं की मला रिस्पेक्ट मिळत नाही, मला कोणीतरी बाहेर रिस्पेक्ट द्यावा, मग अशा महिलांच्या अंगात संचार होतो असं सायकोलॉजी सांगते, असे मनोवैज्ञानिक सांगतात.
हां. अच्छा.